नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता बघा सकाळीच माका चांगलो असो कंटेंट भेटलो हा. तर बघा बंडो चाललो चरोसाठी आणि बघा आता तिकडे ढोरा सोडतात. आणि ही कोण हिचा माका नाव येत नाही या गायचा. बघा ही पण बघता. आता अजून खयत आता अजून येतील, बघत राहा. बघा ही एक इली किल्लारी, किल्लार गायली. ह्यो इलो हेचो सागर. बघा सागरान एंट्री मारला. आता इलो पाखरो, पाखरो पण सुसाट येता. पाखराचो मालक देता पाटणा. आता इलो चतुर, चतुर इलो चतुर चतुर इलो. आता इलो जर्शी, जर्शी जर्शी नंतर गिर येता मागना. बघा ही इली गिर, परत इली जर्शी आणि पाटणा परत इलो जर्सो, जर्सो इलो. आता इली मोरी, किल्लार पाडी इली या त्या मागना. आता परत जर्शी इली, जर्शी इली, परत आता तिच्या मागना जर्शी इली. तर आता आम्ही जातो हेंका सोडूसाठी, रानात सोडूसाठी घेऊन जात आहो पुढे. चला जाऊया, चल. तर आता हेंका सोडणार की संध्याकाळी कधी येतील तेव्हा येतील, तोपर्यंत ही आता फिरत राहणार. चल हडी हडी तुझ्या हो नाही, चल चला. अरे पुढं
पट्टी मारते की काय?
मग
नाही मारकुली नाही पण.
तर बघा इकडे बोरिंगवर गर्दी हा पाण्यासाठी.
हा, तू दाखव अवतार बघ.
हा चला. आणि बघा तिकडे पाणी भरता आयता पाणी ससो बाबलो पाष्टो बघा. चल हा चला पुढे. तर आमचा सर्व पहिला काम असता या या एकदा घरात सोडलं की आमका टेन्शन नाही, मग येतील ती सरून. चल चला चला जाऊया मळ्यात. मळ्यात जाऊया डायरेक्ट. चल बघा मोरी आता यायली त्या पायती अशी बारीक झाली. चला त्यांना नेऊया पुढे अजून. चला चला चल. बघा चतुर बोमटो ढुरकोक लागलो. आणि तो ह्यो खया अरे तो शंतो खया नाही. चल इलत नाही. चल. एका बघा खयच्या पहिलाच वास इलो तर तो दाखव ढुरकून दाखवता. जर्सी आता पाय तो जरा वेगळं ढुराकता. चला तर आता अजून जरा पुढे जाऊया. हे बघा पाखरो इस्कान खानता. पाखरो काय भरावसा नाही, मारू बिरू घेत. अरे इकडनं गेली. चले चला आता ही जातील पुढे. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.